नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 30-31 जुलै ते 1 ऑगस्ट 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढतोय. काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जोरदार तर काही भागामध्ये मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. म्हणून चला तर जाणून घेऊ पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील 3 दिवसामध्ये वातावरणामध्ये पुन्हा बदल होऊन महाराष्ट्र राज्यात पुन्हा पावसाचा जोर वाढतोय. तर 30 ते 31 जुलै ते 1 ऑगस्ट 2025 या तारखेला महाराष्ट्रामध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढतोय. तर अरबी समुद्रात निर्माण झालेले उष्ण आणि दमट वारे हे थेट कोकण किनारपट्टीला धडकून महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये दाखल होत आहे. तर या स्थितीचा परिणाम पुढील 3 दिवसामध्ये महाराष्ट्रात जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह काही ठिकाणी मुसळधार पाऊस, काही ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये अचानक अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारताकडे केरळच्या किनारपट्टीकडे मध्यम स्वरूपात राहील. कर्नाटकच्या भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. गोवा राज्यातही बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश हलका मध्यम पाऊस या भागामध्ये पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. विशाखापट्टणम, विजयवाडा, हैदराबादलाही हलका मध्यम पाऊस राहील. जगदलपूर आणि तसेच कांतामल्ला मध्यम स्वरूपात राहील. भुवनेश्वर, राऊरकेला, कोलकाता, धनबादलाही जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. तसे महाराष्ट्राकडे दक्षिण कोकणापासून ते उत्तर कोकणापर्यंत जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भाकडे जोर जास्त राहील. इतरत्र मध्यम हलका पाऊस, काही ठिकाणी जोरदार देखील बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची स्थिती ही सावंतवाडी, बंडा, चांदगड, आंबोली, रामगड, अळणा, बेडशी, धामणे, कानाकुंभी, अंजिनम मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाचीबेगोला मध्यम स्वरूपात राहील. राणाकुंडे, खानापूर, नेटूर, गोंची, बिदिलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे.
गोवा राज्याचा परिसर रिवोना, मडगाव, कुचकोडी, जागविला जोरदार स्वरूपात राहील. मडगाव, बंडोरा, वास्कोदगामा, पणजी, विचोलिया, म्हापसा, पारसिमला मध्यम पावसाचा अंदाज आहे. अरस, विंगळा, महापण, कुडललाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. कडेगाव, पटेगाव, दिघळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. कणकवली, वायगणी, पुपका असेल, मालवण मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. राजापूरला मध्यम स्वरूपात राहील. रत्नागिरी जिल्ह्याकडे वडापेठ, पूर्णगडला मध्यम पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी, निर्माव, मुलगुण, हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, दाभोल या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. आणि लांजालाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. राजापूर पटणला जोरदार पावसाचा अंदाज राहील. बेलकड, साखरपा, संगमेश्वर, माकंजन मुसळधार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूर जिल्ह्याकडे अजरा, नेसाळीला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, चिकोडी आसपासचा परिसर, रायबाग, हिडकल, देवणकाठी हलका पाऊस राहील. कापसी, निपाणी, मुरगुड, बिद्री, गारगोटी या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. जैनवाडी, सल्लगा, शिरगोपी, कोडाची, इचलकरंजी, शिरळ या भागात मध्यम हलका राहील. इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, ज्योतिबिल, किनी, कोडाली या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, कोकरूड तसेच परोळा, सांगोलाई मध्यम पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी राहील. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम हलका पाऊस राहील. शिरगुपी, कोडाची, रायबाग, हिडकल, देवणकाठीला हलका पाऊस राहील. अथणी, अडाली, तेलसंगलाई हलका राहील. जळगाटी, किरंगी, दागरपूर, बेलरजत हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. देसिंग, कोची, नागरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे तासगावला मध्यम स्वरूपात राहील. इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, कराड, कडेगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. विटा इकडे मध्यम स्वरूपात राहील. मायानी, वडोज, औंध, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. म्हसवड, निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूर, लाटे, पलटण, लोणाद, अद्राकी या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे जोर वाढलेला असून कोयना, पटण, अरळ, अरवाडे, वसुटपोट, सरवाट, लोटे, चिपळूण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंदनगरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. घोगरे, महाबळेश्वर, पोलादपूर, रावडी, बोर, शिरवळ तसेच महाडवर्धनलाई जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. पुणे जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये खेटवल्ले, शिवापूर, दायरीला मध्यम स्वरूपात राहील. व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला इंदापूर, शिरगाव, कळवण, सौंदगर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. टाला इंदापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. मोरे, जिंजिरा, रोहा, नागोठाणा आणि कलसीतला मध्यम पावसाचा अंदाज राहील. आंबे कळवणलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर पुणे जिल्ह्याकडे सासवड, जेजुरीला आणि मारगावला हलका राहील. खेटवल्ले, सासवड, शिवापूर, दायरी, पुणे मध्यम स्वरूपात राहील. पुणे आणि सुसगावलाही मध्यम स्वरूपात राहील. लोणी कालबर, वाघोली, शिक्रापूर, भांबडे, राऊ, नार्वेबोरी हलक्या पावसाचा अंदाज आहे.
चाकण, शिंदे, पाबल, मलठण, कवठे, वाडा, मंचर या भागातील बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सोलापूर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. बहुतांश ठिकाणी वातावरण कोरडे असून रिमझिम पावसाचा जोर सोलापूर जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, पारगाव, सुद्रुक इकडे हलका मध्यम राहील. रिमझिम पावसाचा जोर जास्त राहील. आष्टी, काडा, अंमळनेरला हलका मध्यम राहील. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, अहिल्यानगर हलक्या स्वरूपात राहील. पारनेर, सुपे, अल्याणे, टाकळी, नारायणगाव, मज्जुनर, ओतूरलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. धनगरवाडी, शिरोळ, गोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, वरवंडी, आश्वी, लोणी, संगमनेर हलक्या सरींचा अंदाज आहे. खिलवड, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला मध्यम पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेण, शिरोकोपोली, कामशेतलाही मध्यम स्वरूपात राहील. कामशेतला जोरदार स्वरूपात राहील. कर्जत, नरेलला मध्यम स्वरूपात राहील. कुसरपेठला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आंबेगावलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. नवी मुंबई, पनवेल, उरणला मध्यम स्वरूपात राहील. निंजाले, कल्याणमली, बदलापूर, खडवाले, भिवंडी, मीरा भाईंदर, उमवाडी, ख्रिस्तीवाडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. शिवाले, साखरे, क्षेनवा मध्यम पावसाचा अंदाज राहील. खोटाले, सम्राट, गुंडा, इगतपुरी, मुनगाव, वडिवरे या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. वसई विरार, उंबरपाडा, पेलवी, गोडमालवाडा, सपाले, पालघर, मान्नर, गुडण, वाणीगाव, कासाकरोड मध्यम पावसाचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिक जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही सिन्नर, निमगाव सिन्नर, वावी, जवळके, मंजूर, नागपूर, म्हाळसांगरे, देवगाव, निफाड मध्यम हलका राहील. नाशिक देवळीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. लाडाचर, शेवगा जोरदार स्वरूपात राहील. निफाड, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, बारम, तालवड, ममदापूर, नांदगावलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, चांदवड, जोपुल्ला मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. मालगाव, नांद्राणे, मालेगाव, अंजंग, निमशोडी, नामपूरला हलका पाऊस राहील. सटाणा, औटी, ताहाराबाद आणि आसपासचा परिसर, पिंपळणे, चोरवड मध्यम स्वरूपात राहील. आणि चिंचवे, अंचाले, कुसुंबे आणि देवी दुसाने, चिमठाणे, नांद्राणे, धोंडाईचा, अंचाले हलका पाऊस राहील. बोरचाक, धनोरा, अक्कलकुवा, तलोडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. धुळे जिल्ह्याकडे पावसाची स्थिती उत्तरेकडे जोर जास्त राहील. खेटिया, असोल, मालगाव, बुडकी, सांगवी, सुले, बालाने, शिरपूर, गुडी, इसाले, सत्रेसेन, बालवाडी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे, कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, आर्वी, बोकरूड या भागात बऱ्याच ठिकाणी रिमझिम पावसाचा जोर राहील. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरपरा, जानोरी, फाले स्टेशन इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. तरंगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगरला मध्यम हलका राहील. जामनेर, भोड तसेच पिंपळनेर, वडगाव, पाचोरा हलक्या सरींचा अंदाज आहे. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव आणि तसेच निउंबे, शेरळ आणि मालगाव, नांदराणी हलका राहील. साईगव्हाण, अंबला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री, विरामगाव, एलगुपा, देवगाव मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वैजापूर, गंगापूरला मध्यम जोरदार स्वरूपात राहील.
श्री छत्रपती संभाजीनगर, सांसी, पिंपरी, काचूर, पाचूर, लिंबेजळगाव, बिडकीनलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. गंगापूर, बैसना, ताकीपाल तसेच पैठण, भक्तापूर, अमरापूर, अंसापूर, बालमटाकली हलका पाऊस राहील. जालना जिल्ह्याकडे रामशेगाव, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचूर मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापांगरी, जालना, बदनापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, दाभाडी, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूर, करकंब, भालगाव, जांभळी हलका पाऊस राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठला हलक्या पावसाचा अंदाज आहे. यलम, चौसाळा इकडे हलक्या स्वरूपात राहील. धारूर, केज, परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा, राणीसागव, अहमदपूरला बहुतांश ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळणार आहे. धाराशिवमध्ये कळमासा, तारकेटबोम, पातुरकडा हलक्या सरींचा अंदाज राहील. ॲटशीपेठ, कामेगाव, बेमली, धाराशिव, भाटंजी, तुळजापूर, पेरबंगा, पाणेगाव, बार्शीला हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे खिंतट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा या बऱ्याच ठिकाणी हलक्या सरींचा अंदाज राहील. लातूर रोड, उणजूक, उदगीर, मोरकी, अचोला, औराशाजनी, हलसी, पालखी, बिदर हलका पाऊस राहील. अरुंदा, हणेगाव, जाकाल, देगलूर हलका पाऊस राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, कंदा, लोहा या भागात हलक्या सरींचा अंदाज आहे. गंगाखेड, पालमला हलका पाऊस राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी मध्यम पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, पूर्णा, नांदेड भागाला मुखेड, पेटुमरी, कोंडलवाडी, धर्माबाद हलक्या सरींचा अंदाज राहील. बैसना, शिवानी, जेवणीला हलका पाऊस राहील. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरसुंदी इकडे हलक्या सरींचा अंदाज आहे. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, कळमनुरी, इनापूर इकडे हलक्या स्वरूपात राहील. मागाव, माहूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्याकडे जोर कमी राहील पुढील 3 दिवसात. वाशिम, रिताट, मालेगावला मध्यम हलका राहील. परतूर, मडसूल, मंगळूरपे, कर्जनाखेडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर, डोंगवलाई मध्यम स्वरूपात राहील. घाटबोरी, कुतनापूर, अहमदपूर, चिखली, खेलवड, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. मोटाला, पिंपरी गावली, बाबरगाव, खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, मलकापूर हे मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, जळगाव जमात, पलसी, तेलरा, अंदुर्णा, पातोडा, अडोल बुद्रुक, माचराखेड मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा, बाळापूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसे अमरावती जिल्ह्याकडे पावसाची स्थिती ही कर्जना, खेड, मूर्तिजापूर, दर्यापूरला मध्यम स्वरूपात राहील. अंजनगाव, सुजी, चिखलदरा, हरसलदानीला मध्यम पावसाचा अंदाज आहे. अचलपूर, चांदूर बाजार, ब्राह्मणथडीलाही मध्यम पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. आसेगाव, अमरावती, बडनेरा, नांदगाव, खंडेश्वर, चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव हलका मध्यम राहील. अरवी, वडोणा, लाडगड इकडे हलका मध्यम राहील. तळेगाव, आष्टी, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच वर्धा, जामणी, देवळी, कोल्हापूर इकडे हलका राहील.
तसेच राळेगाव, सुरेगाव, वडनेर, हिंगणघाटला मध्यम स्वरूपात राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे फुलेगाव, पुलगाव, बाबुलगाव, नेरला हलका राहील. यवतमाळ, कलाम, जामोडा, लाटकेट, धारवा मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवाई आणि ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा जोरदार पावसाचा अंदाज आहे. महागाव, मोरलाई मध्यम स्वरूपात राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी, पठाणबोरीलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे वणी, कारलाई मध्यम स्वरूपात राहील. भद्रावती, भाटाडी, चंद्रपूर, मोरली, कुटवाडा, चरोके, चिमूर, ब्रह्मपुरी मध्यम पावसाचा अंदाज या भागात राहील. बदलापूर, गजवालीलाई मध्यम स्वरूपात राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, गिरवाडा, पाराकोट मध्यम स्वरूपात राहील. पासवाडा, सुंदरा इकडे मध्यम स्वरूपात राहील. चामोर्शी, मुलसावली, गडचिरोली, चिरमुरा, नाटीचक, धनोरा, मुरमगाव, मालवेरा जोरदार पावसाचा अंदाज आहे. वलनी, सिंदेवाही, तुलमाल, लेसिंग, दिघोरी मध्यम स्वरूपात राहील. गोंदिया जिल्ह्याकडे जोर जास्त राहील. तसेच कोलेगाव, बोंडगाव, चिंचघर, देवरी, लखनी, साकोली जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मापुरी, अस्वली, कंदारी, मंगोळी, अकोला, गोबरवाहिनी, पणीडोंगरी जोरदार पावसाचा अंदाज राहील. नागपूर, कामठी, वाघोली, पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडीगाव, बिछवा, उमरी, सावनेर, डोरली, कमलेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. हिंगणा, धामणा, कुडाली, काटोल, उमरी, सावनेर जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.